माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे तुळसी हार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे तुळशी हार, बुका वाहुनिया केला नमस्कार. बुका वाहुनिया केला नमस्कार. युगे 28 विटेवरी उभा, चरणाचे तीर्थ भीमा चंद्रभागा. युगे 28 विटेवरी उभा, चरणाचे तीर्थ भीमा चंद्रभागा. पुंडलिकासाठी घेतला अवतार, पुंडलिकासाठी घेतला अवतार. बुका वाहुनिया केला नमस्कार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे तुळसी हार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या पायी ठेवूनिया माथा, विठ्ठलाच्या पायी ठेवूनिया माथा. अखंड राहे देव माझ्या चित्ता, अखंड राहो देव माझ्या चित्ता. भक्ती मागते हे हाच एक वार, भक्ती मागते हे हाच एक वर. बुका वाहुनिया केला नमस्कार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या गळे शोभे तुळशी हार, बुका वाहुनिया केला नमस्कार. पंढरीचा पांडुरंग भावेचा भुकेला, पंढरीचा पांडुरंग भावेचा भुकेला. नाम तुझे घेता चुकवी 84चा फेरा, नाम घेता तुझे चुकवी 84 फेरा. मुखी विठू नामाचा करा गजर, मुखी विठू नामाचा करा गजर. बुका वाहुनिया केला नमस्कार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे तुळशी हार, बुका वाहुनिया केला नमस्कार, बुका वाहुनिया केला नमस्कार. विठ्ठल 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 विठ्ठल.